दक्षिण सोलापूर परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून आज असं भव्य अशी रॅली निघाली, न भूतो न भविष्य. आज एवढे प्रस्थापित असताना सुद्धा जनता ही माझ्या पाठीशी आहे आज दिसला आहे. धुळे सोलापूर हे माझं होम टाउन असल्यामुळे तिथून मला मतदार अं, भरपूर प्रतिसाद दिला आहे. तिथं शंभर टक्के मला लीड मी असणारच आहे, त्यात काय वाद नाही. पण आता जा- पायाखालची जमीन त्यांची सरकू लागलेली आहे. कारण का माहिती आहे का, जातीभेद, वर्णभेद आणि अप्पर क्लास लोअर क्लास याची तफावत लोकांना कळायला लागली आहे. त्यामुळे लोकांनी लोक आता हुशार झालेत की सर्वसामान्य उमेदवाराला मतदान करायचं, कारण का सर्वसामान्याला ट्वेंटी फोर बाय सेवन ही व्यक्ती अवेलेबल पाहिजे. आता तुमची सुटका नाही, सक्तीच्या रजेवर तुम्हाला जावं लागणार आणि तुम्ही तुमच्या घरी बसण्याची तयारी करा. शंभर टक्के प- परिवर्तन हे अटळ आहे. तेवीस तारखेला, अं, वीस तारखेला मतदान आहे. माझं चिन्ह बॅटरी आहे. क्रमांक तेवीस वरच माझं अं, अनुक्रमांक आहे आणि निकाल हा तेवीस तारखेलाच आहे. त्यामुळे शंभर टक्के देवाचा आशीर्वाद, स्वामीचा आशीर्वाद, कृपा माझ्यावर असणारच आहे. शंभर टक्के निकाल हा माझ्या बाजूने लागणार आहे.